आणि याच मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यासंदर्भात आता राणे आहेत ते भेट घेणार आहेत मुख्यमंत्र्यांची, अशी माहिती आता मोठी माहिती समोर येते. मराठा आंदोलनाची कोंडी फोडण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं राणेंनी म्हटलेलं आहे आणि आज रात्री मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी ही बैठक होईल. वैभव परब आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. वैभव, काय तपशील मिळतात या बैठकीसंदर्भात?
रेश्मा, नक्कीच ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांमध्ये असंतोष पाहायला मिळतो त्याच पद्धतीने आता मराठा नेते देखील एक आक्रमक होताना पाहायला मिळतात. नारायण राणे या सर्वांमध्ये अग्रेसर असतात. मराठा क्रांती मोर्चामध्ये, मुंबईतल्या मोर्चामध्ये ते देखील सामील झाले होते. परंतु आता ही सगळी जी खतखत आहे ती आता पुढे येताना पाहायला मिळते, समोर येताना पाहायला मिळते आणि या संदर्भातली ही कोंडी फोडण्यासाठी नारायण राणे आहेत ते स्वतः आता मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे आणि या संदर्भातल्या काही कमिटमेंट आहेत, काही गोष्टी आहेत त्या आता त्यांच्या मागण्या आहेत त्या आता ते पुढे ठेवणार आहेत. कारण हा जो असंतोष आहे तो दिवसागणिक वाढताना पाहायला मिळतो आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी आता नारायण राणे यांनी पुढाकार घेतलेला पाहायला मिळतो. आज रात्री आठ वाजता वर्षा बंगल्यावर आहे की मुख्यमंत्री आणि नारायण राणे यांच्यामध्ये बैठक होईल आणि या बैठकीतून नेमकं आता काय तोडगा बाहेर येतोय हे देखील पाहावं लागेल.
बरं. हम्म हम्म
कारण मुख्यमंत्र्यांनी स्वतः एक आवाहन केलेलं आहे की मी चर्चेला तयार आहे. त्यामुळे आंदोलनकर्ते नेमकी काय भूमिका घेतात, नारायण राणे काय भूमिका घेतात, कारण का नारायण राणे हे आता राज्यसभेचे खासदार आहेत आणि खास करून ते भाजपच्या गोटातून झालेले आहेत.
हम्म हम्म
त्यामुळे आता नारायण राणेंची भूमिका काय असणार आहे हे देखील पाहावं लागेल. परंतु एक आक्रमक भूमिका आहे ती नारायण राणेंनी इकडे घेतलेली आपल्याला पाहायला मिळते.
निश्चित
रेश्मा.
खरंय वैभव, धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांबद्दल.